नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. मुक्ता आता फायनली खूप विचार केल्यानंतर आदित्यच्या बर्थडेला जायला तयार होते. ती विचार करते, जर मी नाही म्हणाली तर सागर माझा पाठलाग करून माझ्या मागे येईल आणि माझं सर्व काही सत्य समोर आणेल, त्यापेक्षा मी तयारी करून बर्थडेला जाते. आता ते दोघंजणं बर्थडेला गेलेले आहेत. तर इकडे हर्षवर्धन आता सागरला पाहून डिवचतो आणि म्हणतो की ज्यांची इथे पाय ठेवण्याचीही लायकी नाही आहे असे लोकही बर्थडेला आलेत. मला तर ही गोष्ट खरंच वाटतच नाही आहे की तू इथे आलाय. कसं काय आला आणि तुला इथे कोणी बोलवलं होतं? न बोल बोलवताच तू इथे यायला लागलास का? इतका शांत कसा काय झाला सागर तू? आणि त्याला असं बोलून टॉर्चर करत आहे. तर दुसरीकडे आता सावनी ही मुक्ताला म्हणते की तू माझ्या मुलांपासून मला तोडतेस, तुला माझ्या आदित्यला हिरावून घ्यायचं असेल ना म्हणून तू इथे आली आहेस. तुला कुठे बोलवलं होतं मी? तुला इन्व्हाइट केलंच नव्हतं तरीही तू सागरबरोबर आलीस. आणि मग लक्षात ठेव, माझी मुलं कधीही तुझे होणार नाही. त्यावर आता मुक्ता म्हणते की तुम्ही का मला सांगत आहात? लहान मुलांना ही प्रेमाची आणि भावनेची भुकेली असतात, त्यांना हे नाही कळत की आपलं कोण आहे. फक्त जे जीव लावतात ना, जे प्रेम करतात ना, त्यांच्याकडेच ती वळतात. तर आता पाहूयात ना, तुम्हाचं तुमचं असं म्हणणं आहे ना की मी त्यांना माझ्याकडे वळवते, तर मी काहीही न बोलता ते स्वतःहून माझ्याकडे येतील, तुम्ही पाहतच राहा. तर सावनीला असं बोलून ती खूप मोठा धक्का देत आहे. तर इकडे पुन्हा आता सागर म्हणतो की लहान मुलांचा अंकल काका होऊन तुला काय कळणार आहेत खऱ्या बापाच्या भावना, त्याच्यामुळे तू इतकं का बोलतोस? त्यावर आता सागरचं बोलणं ऐकून हर्षवर्धनला इथे वाईटही वाटतं, पण हर्षवर्धन त्याच्यावर पांघरून घालत म्हणतो की असं आहे का? मग आता आदित्य स्वतःचाच पोटचा पोरगा स्वतःचंच नाव ठेवायचं म्हणत नाही, त्याचं काय? आणि असं बोलून तो सागरला पुन्हा एकदा धक्का देणार आहे आणि म्हणतो की ही गोष्ट आजच होणार आहे. आदित्यने तुला इथे बर्थडेच्या सेलिब्रेशनसाठी नाही तर त्याच्या नावापुढचं जे तुझं नाव आहे ते काढून टाकण्यासाठी रिक्वेस्ट म्हणून त्याने तुला इथे बोलवलं आहे. बघ आता तू काय होणार आहे आज. तर असा सावनी आणि हर्षवर्धनचा प्लॅन आदित्यला मध्ये घेऊन पूर्ण होणार का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. सागर आणि मुक्ताचा केलेला अपमान त्यांना खूप महागात पडणार आहे. तर मुक्ता हुशार असल्यामुळे तिने सावलीला सडेतोड उत्तर दिले आहे. तर इकडे सागर मात्र हर्षवर्धनच्या बोलण्यावर जातो आणि स्वतःलाच त्रास करून घेणार आहे. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहत राहा लग्न प्रेमाची गोष्ट आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.